जुन्या अपंग हक्क अधिनियम 1995 कायद्याप्रमाणे शासकीय नोकर भरतीमध्ये अपंगांना सक्तीचे 3% राखीव पदे ठेवून त्या पदांवर अपंगांचीच नियुक्ती करण्यात यावी असे सक्तीचे आदेश व शासन निर्णय होते. या अनुषंगाने जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी व विभागीय कृषी सहसंचालक यांच्यामार्फत सन 2007 मध्ये कृषी सेवक पदासाठी अपंग अनुशेषमधून मंगेश सोनोने राहणार चांदूर रेल्वे, नितीन टुनुकले राहणार चांदूर रेल्वे व राजेंद्र बेलोकार राहणार दर्यापूर यांनी अपंग नसताना सुद्धा डॉक्टरांसोबत संगनमत करून अंध व कर्णबधीर प्रवर्गाचे खोटे प्रमाणपत्र बनवून घेतले व कृषी विभागात अपंग अनुशेषमधून कृषी सेवक या पदावर नियुक्त्या मिळवून घेतल्या. अशा बोगस अपंगांमुळे अपंगांच्या हक्काच्या नोकरीवर या बोगस अपंगांनी अतिक्रमण करून अपंगांना सरकारी नोकरीपासून वंचित ठेवून खऱ्या अपंगांवर अन्याय करण्यात आला. तरी या तिन्ही बोगस अपंग कृषी सेवकांची अपंगत्वाची फेरपडताळणी करून त्यांना UDID प्रमाणे अपंग प्रमाणपत्र सादर करण्याचे आपल्यामार्फत आदेशित करून अपंगांना न्याय मिळवून द्यावा, अन्यथा अपंग जनता दल सामाजिक संघटना तीव्र आंदोलन करेल व याची सर्वस्वी जबाबदारी ही प्रशासनाची राहील असा इशारा अपंग जनता दल सामाजिक संघटना जिल्हा अमरावतीच्या वतीने देण्यात आला. यावेळी सचिव राहुल वानखडे, मयूर मेश्राम, अनवर शाह, राजीव शाह, गोपाल वनवे, अजय वाहुरवाघ, राहुल रामटेके हे निवेदन देताना उपस्थित होते.
आज दिनांक 15/12/2021 रोजी विभागीय आयुक्त यांना आज निवेदन देण्यात आलेले आहे. कृषी विभागाची 2007मध्ये जी भरती झालेली होती त्यामध्ये 3 अपंग हे डॉक्टरांसोबत संगनमत करून त्यांनी बोगस सर्टिफिकेट बनवून ते लागलेले आहे. तर त्यांची फेरतपासणी करण्यात यावी यासाठी आज विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आलेले आहे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.